तर आजपासून पुन्हा कांद्याचे लिलाव सुरू झाले. दरम्यान राज्यातील कांद्याची सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या Lasalgaon मध्ये आजची परिस्थिती कशी होती याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश पारीख यांनी, पाहूया.
Lasalgaon बाजार समितीसह जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांमध्ये आज पाचव्या दिवशी कांद्याचे लिलाव सुरू झालेले आहेत. कांदा साठवणुकीवर व्यापाऱ्यांना 25 टनापर्यंत मर्यादा आणल्याने कांद्याचे व्यापार गेल्या 4 दिवसापासून बंद होते. मात्र आपण पाहू शकतात की या ठिकाणी कांद्याचे लिलाव सुरू झालेले आहेत आणि या ठिकाणी आज 5900 रुपये इतका जास्तीत जास्त बाजारभाव मिळाला आहे, तर 2000 कमीत कमी आणि सरासरी 4700 रुपये इतका बाजारभाव मिळालेला आहे. या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळात बाजार समित्या बंद होत्या, मात्र आता त्या सुरू झाल्यामुळे दिलासा मिळालेला आहे. आपण काही शेतकरी या ठिकाणी आपण त्यांच्यातून जाणून घेणार आहोत, आज तुम्हाला काय बाजारभाव मिळाला आणि काय तुम्हाला परवडलं आहे?
आजचा बाजारभाव मिळाला आम्हाला 4800 रुपये. हा बाजारभाव जरा कमीच आहे. 8-9 हजार रुपयापर्यंत बाजार गेले होते. 8 दिवसापासून बाजार समित्या बंद होत्या. सणासुदीच्या काळामध्ये शेतकऱ्यांची भरपूर तोटा झाला. याच्यामुळं बाजार समित्या व्यवस्थित सुरळीत चालू असत्या आणि निर्यात जर चालू असती तर या कांद्याला आज सरासरी 100 रुपये भाव मिळाला असता.
उमेश पारीख, TV9 Marathi, Lasalgaon.